आपली जी पण मंडळी हा व्हिडिओ बघत असेल ना, त्यांनी सर्वांनी जाऊन ते गाणं नक्कीच बघा.
कसं लीड करतो.
मी भावेशाक आणलं होते साधारण रोलमध्ये घालू, माझो पोपट झालो इथं. हा इकडे कुंभियाचं झाड दिसत आहे, कुंभियाच्या झाडाखालीच देवस्थान उभा केला आहे.
1 2 3 4 5 6 7.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ना, संध्याकाळचे 6:30 वाजून गेलेत आणि आपण चाललोय हसोळमध्ये, म्हणजे राजापूरमधलं एक हसोळ गाव आहे. तर हसोळमधला आपला एक मित्र आहे, तर त्याने एक गाणं बनवलं आहे, तर त्याची शूटिंग आहे चालू. तर बोलवलं होतं आपल्याला लवकर 6 वाजता, तर वाजलेत 6:30 वाजून गेलेत, म्हणजे जाईपर्यंत अजून साधारण अर्धा पाऊण तास जाईल. तर बोललो चला लेट तर लेट, जाऊन भेटून तरी येऊ. तर सबस्क्रायबर मित्र आहे आपला जुना खूप. तर चला, सोबत दिप्या आहे आणि हा भावेश आहे. तर भावेशाक आत्ताच उचललेलो आम्ही घरना, लगेचच होईना इन्स्टंट. आणि आमचा ड्रायव्हर दिप्या आहे. तर मित्रांनो, मगाशी तुम्हाला काय बोललो की आपण हसोळमध्ये चाललोय, ती चुकीची वार्ता होती. आपण आलोय ससाळेमध्ये. तर ससाळेमध्ये यायचं होतं, मला गाव माहीत होतं, फक्त नावात थोडासा असा फेरबदल झाला. हा आपला मित्र नयनेश तांबे, तर ह्याच्याच गाण्याचं शूट आहे इथे, सो बघायला आलोय.
येस, गाणं एवढ्यात आलेलं असेल कदाचित.
आणि येस,
हां, लवकर बघा, लिंक कमेंटमध्ये असणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये असेल.
कमेंटमध्ये असेल, डिस्क्रिप्शनमध्ये असेल, नक्कीच तिकडे जाऊन बघाच.
येस,
सेट वगैरे इकडे रेडी केला आहे ऑलरेडी.
दाखव ना, दाखव ना.
तर हा इकडे नयनेश आहे, ही मंडळी पण आहे, पण ही पाठी पाठी राहता.
भावेश भाई, त्यांना घ्यायचं आहे भाई, त्यांना घेणार आहे.
सेट घेणार आहे ना, घेणार आहे, भावेश रोल करणार आहे, बघूया आता.
हा हा.
तर इकडे सेट वगैरे रेडी आहे आणि खतरनाक असा ट्रॅडिशनलवाला सेट आहे. मला पण माहीत नाही आहे नेमकं काय असेल ते, तुम्हाला गाण्यामध्ये समजेलच, पण भारी वाटतंय, खरोखर भारी वाटतंय. इकडे झोपडी लावले, ही जुनी गोष्ट एवढी इथली आणली ही बघा, आणि चालू आहे अजून पण.
वायर पण हे करायला लागेल, वायर पण लूज करायला लागेल. लूज नाही करायला लागणार, ती खाली सोडलास की ती लूज होणार ऑटोमॅटिक. दोरी लूज कर फक्त.
हा इकडे कुंभियाचं झाड दिसत आहे, कुंभियाच्या झाडाखालीच देवस्थान उभा केला आहे.
तसं दिप्या होतो खाली तर खाली केला नसा त्यानं, हातात धरून ठेवलेला असा ते का,
होय
फक्त म्हणायचा खाली की दिप्याने खाली सोडला.
दिप्या बघ काय त्या बांधूक उगाच तकलीफ नको रे, सारखा वर खाली करू राहतस.
प्रॉपर आहे बघ रे, कसं पाहिजे बघ, आपल्याला कसं पाहिजे बघ.
तर रात्रीचे 8:30 वाजलेत आणि नाईटचं शूट आहे, त्याच्यामुळे ना लाईटिंग लावायला बराच वेळ गेलाय.
म्हणजे सगळं गेम लाईटवर असणार आहे वाटतं. जमता भावेश, जमता की?
अरे बघते रे चाली कसले
टुमकी वाजव. ही टुमकी आहे, ही फक्त टुम करायची.
तुमकी ना. अरे तुमकी तात तुमकी बघ.
ही बघ, ही काठी बघ.
नमानात नमानात काम करते मी.
ए पेंद्या.
तर हे दोघ जण टाइमपास करू गेलेत. तर इकडे कॅमेरा सेटिंग चालू आहे अजून.
इथून ये.
इथं लाव, इथं लाव.
सुनो नको तोंडात सुनो रोज परव, फक्त पुसू नका.
हाय कर व्हिडिओवर हाय कर. हा मग
डोक्यात लावलंस तर.
माका सांगी ह्याच्यात मेन कोण आहे?
मेन मीच आहे, त्याच्यानंतर हे मेहनत मग हे सगळं कसं लीड करतो.
हा मी भावेशाक आणलं होते साधारण रोल मध्ये घालू, माझो पोपट झालो इथं.
हा ये घे जादूचा अंगारो घे, जादूचा अंगारो घे, जादूचा अंगारो घे.
त्याचा मेकअप चाललाय हा.
थोडक्यात काय नाही, असाच बनवूचा आहे.
तोंडा बिंडाक नाही हाय ते वाबाड
नाही या शूटिंग झाल्यावर आम्ही आता जंगलात जाणार इकडनं पांगे.
पोटा बिटावर पण.
पोटावर नाही तर पोट बघित राहते जास्त.
हा.
कॅमेरा उचलत नाही ना.
ऍक्शन. चल नांगर.
नशीब त्याचा डान्स नाही दिला नाही.
हो केलं असतं.
मी भारी करतो तसं, मी डान्सर आहो रे, पण आता जमत नाही. माका जागा जरा जास्त लागली असती, एवढ्याच्यात जमला नसतं रे, पुढे पुढे सरकत गेलं असतं.
इकडे शेकोटी पेटली आहे गरमीतनच, वाव नाही गरम होत आहे ना. हो खतरनाक सीन आहे, म्हणजे भारीच वाटतात.
1 2 3 4 5 6 7.
11 वाजत दिलेत. ते आजी वगैरे आहेत त्यांचे पण शॉट अजून बाकी आहेत.
त्याच्या आसपास आले सगळे.
गर्दी वाढली रे, गर्दी वाढली.
तर आता आपल्या पहिल्या गेटअपमध्ये आलो, आपले सीन संपलेले आहेत, मजा आली पण.
धमाल एक्सपिरियन्स होता मित्रांनो. अजून शूटिंग चालू आहे, शूटिंग संपल्या संपत नाही आहे. असली प्रोफेशनल शूटिंग पहिल्यांदाच बघतो उदिप्याने आम्ही, होय ना? या आमचं कसं व्लॉग असं असं हातात मोबाईल बिबाईल घेऊन, गोप्रो घेऊन जास्तीत जास्त. ह्या ॲक्टिंग बिक्टिंग आपल्याक नाही जमत. मित्रांनो ना इकडे शूटिंग चालू आहे, अजून अजून संपला नाही आहे. आणि ह्या दोघांनी जरा जास्त घाई आहे थोडीशी. इकडे कॅमेरामॅन, नाव काय तुमचं?
रोशन परुळे.
रोशन परुळेकर.
परुळेकर.
कुठले?
मी परुळे, राजापूर.
राजापूर गावाले आहेत मग.
हो. हो.
आणि कॅमेरा कुठले आपल्याकडे?
ला सोनी M4.
Sony M4. तर चला भेटू परत कधीतरी पुढे पाठी.
नक्की. बाय.
Bye bye,
बघतो आम्ही व्हिडिओ.
thank you, धन्यवाद.
होय, आम्ही.
तर मित्रांनो त्या दिवशी ना शूटिंगला खूपच वेळ झाला, आपण लवकर घरी निघालो काहीतरी 1:15ला. तर कालच गाणं रिलीज झालं आहे, पोएम फॅक्टरी म्हणून यूट्यूबला चॅनल आहे तिकडे, तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेलच. तर एकदम मस्तपैकी गाणं झालं आहे, तर सर्वांनी जाऊन बघा. आपली जी पण मंडळी हा व्हिडिओ बघत असेल ना त्यांनी सर्वांनी जाऊन ते गाणं नक्कीच बघा. तर एकदम असं छान वेगळ्या प्रकारचं सॉन्ग आहे. आणि आपला व्हिडिओ तर मी कधी शेअर करायला बोलत नाही जास्त, पण ते सॉन्ग जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा नक्कीच. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.